डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्याची सभा संपन्न. navapur तालुक्यातील डोकारे येथील आदिवासी सहकारी साखर कारखान्याची कर्मचारी सभा पालिकेच्या श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक टाउन हॉलमध्ये झाली. यावेळी चेअरमन भरत गावित, व्हाईस चेअरमन जगनचंद्रा कोकणी, संचालक हरिदास गावित, सीताराम ठाकरे, आलू गावित, देवराम गावित, लक्ष्मण कोकणी, रावजी वळवी, रुद्राबाई गावित, तज्ज्ञ संचालक जयवंत जाधव, अजय गावित सह कारखान्याचे पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. साखर कारखाना कर्मचाऱ्यांचे वेतन बऱ्याच वर्षापासून थकीत होते. 15 ऑगस्टच्या शुभमुहूर्तावर डोकोरे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित यांच्या प्रयत्नाने 230 कर्मचाऱ्यांचे 2 कोटी 4 लाख थकीत वेतन होते, पैकी 1 कोटी 2 लाख मिळाले. सदर वेतन दादासाहेब माणिकराव गावित पतसंस्थेत खाते उघडून त्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यात आली. पतसंस्थेने सदर रक्कम आदिवासी सहकारी साखर कारखाना कर्मचाऱ्यांच्या खात्यावर 50% रक्कम वर्ग केली. उर्वरित 50% रक्कम लवकरात लवकर जमा करण्यात येईल असे आश्वासन चेअरमन भरत गावित यांनी दिले. navapur टाउन हॉल येथे सर्व आदिवासी सहकारी साखर कारखाना कर्मचारी यांची सभा घेऊन संचालक मंडळाच्या उपस्थितीत कर्मचारी यांना बँक पासबुक देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयवंत जाधव यांनी केले. अजय गावित यांनी आभार मानले.
30 वर्षापासून जे सेवा करत आहेत, कारखाना खरं चालवत आहेत, ते सर्व कारखान्याचे मालक बंधूंनो आणि भगिनींनो, ज्या अनेक वर्षापासून आपण आपल्या पैशाची आतुरतेने वाट बघत होता, कित्येक वर्षापासून आपले आदिवासी सहकारी साखर कारखान्यावर अडकलेले पैसे हे आपल्याला मिळत नव्हते आणि ते आज जवळजवळ 2 कोटी 4 लाख रुपये इतकं आपलं पेमेंट हे आदिवासी कारखान्यावर अडकलेलं होतं. त्याच्यापैकी आज आपल्याला निम्मे रक्कम म्हणजे 1 कोटी 2 लाख रुपये आज आपल्याला सर्वांच्या खात्यावर आम्ही वर्ग केलेले आहेत. ते केव्हाही आपण काढू शकता. आपल्या ज्या दैनंदिन गरजा आहेत, सगळ्यांकडे पासबुक आहे, जरा एकदा पासबुक दाखवून द्या ना यांना सगळ्यांना, म्हणजे बाकीच्यांना पण समजून जाईल की खरोखर यांच्या खात्यावर पैसे टाकलेत का नाही. याचा काही म्हणतील यांनी फक्त नुसते पासबुक दिलेले, खात्यावर पैसे नाही. पण कोणीही केव्हाही येऊन चेक करू शकता, त्यांचे पैसे सुरक्षित आहेत. एक रुपयाचा सुद्धा त्याच्यात गैरव्यवहार झालेला नाही आणि होणारही नाही. भविष्यामध्ये त्यांची उर्वरित जी रक्कम आहे 1 कोटी 2 लाख रुपये, ती लवकरात लवकर आम्ही त्यांच्या खात्यावरती लवकरात त्यांना वर्ग करू, एवढंच या निमित्ताने सांगतो. आज 15 ऑगस्ट आहे. 15 ऑगस्टची आज आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आज आपल्याला जी राहिलेली रक्कम आहे ती सुद्धा मिळालेली आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने आज तुमचं जे स्वातंत्र्य होतं, आर्थिक स्वातंत्र्य, ते तुम्हाला मिळालेलं आहे. बरेचसे माझे कर्मचारी बांधव हे आर्थिक अडचणीमध्ये होते. काही तर माझ्याजवळ अक्षरशः रडले, काहीचं घराचं नुकसान झालं, काहीच्या मुलीच्या शिक्षणाचं, काहीचा दवाखान्याचा खर्च, अशा विविध अडचणी होत्या आणि त्या कुठंतरी पूर्ण करण्यासाठी आम्हाला सुद्धा अडचणी येत होत्या. पण आज त्या सर्व अडचणी आम्ही आज दूर केलेल्या आहेत. आणि दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे हे जेवढे इथं बांधव बसले आहेत त्यांच्या खात्यावर जसे पैसे हे आज त्यांचे मिळालेले आहेत, तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सुद्धा आज मी navapur विधानसभा क्षेत्राचा अध्यक्ष आहे. आज सुद्धा माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 3000 रुपये सुद्धा पडलेले आहेत. म्हणजे एक दुहेरी दुग्ध शर्करा योग म्हणावं लागेल की आमच्या बांधवांच्या खात्यात सुद्धा पैसे आणि आमच्या बहिणीच्या खात्यावर सुद्धा पैसे हे मिळालेले आहेत. आदरणीय माझं सर्व संचालक मंडळ यांनी मला साथ सहकार दिली, त्याबद्दल त्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि ज्या नेत्यांनी मला या ठिकाणी बसवलं ते आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब, त्यांचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या खुर्चीवर बसवलं आणि या सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी मला त्यांनी या खुर्चीचा मान दिला, त्याबद्दल त्यांचाही आभार व्यक्त करतो. आदरणीय नाईक साहेब आणि आदरणीय माणिकराव दादांनी जे स्वप्न बघितलं आहे ते स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. हा कारखाना सुरळीतपणे चालेल, कारखान्याला कुठेही धक्का लागू देणार नाही, कारण हा कारखाना आमचं स्वप्न आहे आणि आमचं स्वप्न हे नेहमी साकार झालेलं राहील. आमचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये हा कारखाना, आदिवासी कारखाना अजून चांगल्या जोमाने, चांगल्या उत्पादन क्षमतेने चालेल, एवढंच या निमित्ताने सांगतो. सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की कुठल्याही भूलथापांना बळी न पडता हा आदिवासी कारखाना आपला आहे आणि तो आपण सर्वांनी एकमताने एक दिलाने चालवूया. कारखान्यामध्ये कुठल्याही कोणावरही अन्याय अत्याचार होणार नाही. जे कर्मचाऱ्यांचे पगार आहेत किंवा कर्मचाऱ्यांचं जे राहिलेलं थकीत पेमेंट आहे ते ही संचालक मंडळ पूर्ण 100% रक्कम दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.